श्रोते हो, श्राव्य कथा मराठी चॅनलवरती आपले स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी आपल्याला सध्या एक भयकथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे वृकमोहिनी. श्रोते हो, या कथेच्या या आधीच्या भागात आपण बघितलं की गोव्यातील बैतूलच्या समुद्रकिनारी एक सिव्हिल हॉस्पिटल आहे आणि त्याच्या शवागारातील एका प्रेताचे पोट फाडून त्यातील अवयव गायब होतात. याची तक्रार डॉक्टर संयोगिता देवी पोलीस स्टेशनला करते. या तपासासाठी पोलीस उपनिरीक्षक त्रिविक्रम उर्फ विकी तिथे येतो. यानंतर तपासादरम्यान विकी हॉस्पिटल व शवागारावरती पोलिसांचा पहारा ठेवतो, परंतु तरी देखील यातील एका पोलिसाचा खून होतो व त्याचे आणि शवागारातील प्रेताचे पोट फाडून त्यातील अवयव गायब होतात. याच दरम्यान संयोगिताला तिच्या बंगल्यावरती एक अनाकलनीय व्यक्ती भेटायला येते आणि तो बशीरा बशीरा म्हणून हाक मारते. त्रिविक्रम उर्फ विकीचा संशय या हॉस्पिटलमधील वॉचमनचा मुलगा बशीर याच्यावरती आहे, परंतु बशीर हा अत्यंत अशक्त व अंथरुणावरती झोपून आहे. हॉस्पिटलमध्ये काम करणारी फातिमा नावाची नर्स, जी स्वभावाने फार विचित्र वाटत असते, तिच्यावर देखील विकीचा संशय असतो. आता या कथेचा पुढील भाग. फातिमा पलंगावर पडली खरी, परंतु तिला झोप येईना. ती पुन्हा खिडकीपाशी येऊन उभी राहिली. उजवीकडे इस्पितळाची इमारत दिसत होती. शवागार तिच्या ब्लॉकच्या मागच्या बाजूस होते. कोपऱ्यातील आणि झाडाखालील पोलीस स्पष्ट दिसत होते. दूरवर संयोगिताचा बंगला आहे, उजव्या हाताला, इस्पितळाच्या पलीकडे. समोर दिसतो तो सॅनिटरी ब्लॉक. डाव्या हाताला कॅन्टीन. तिथे देखील पोलीस दिसत आहेत. म्हणजे बरेच पोलीस दिसत आहेत. फातिमा थोडीशी चरकली. वेळ किती झाली ते कळत नव्हतं. तिनं वळून टेबलावरील घड्याळाकडे पाहिलं. 10:30 वाजल्याची वेळ काटे दर्शवत होते. तो सहसा या वेळेला निघतो. निघाला असण्याची शक्यता आहे. फक्त त्यानं संयोगिताकडे जाऊ नये, आत जाऊ नये, एवढीच तिची मनोमन प्रार्थना होती. पण हळूवार शीळ चक्क मागून फातिमा दचकली. तिनं मागे वळून पाहिलं. तो नेहमीसारखा सैल जाग्यात प्रत्यक्षात चंद्रप्रकाशात डोळे चकाकल्यासारखे वाटत होते. फातिमा, मी आलोय. तो त्याला बोलता येणारे नेमके शब्द बोलतो. फातिमा आपल्या गळ्याशी हात धरून उभी राहते. एक बोट तोंडावर ठेवते, बाहेर बोट दाखवते. पोलीस, ती सांगते. त्याच्या चेहऱ्यावर फरक नाही. तो हसतो. मला भूक लागली आहे, मला हवंय. फातिमा त्याला हाताशी धरून आतल्या खोलीत नेते.
तू बशीराकडे जाऊ नकोस. आज तुला खायला मिळणार नाही. आज पोलीस आहेत, पकडतील, मारतील. तू घरी जा आणि झोप, फातिमा म्हणाली. आवर्जून सांगू लागली परत परत. तो तिच्याकडे न उमजून पाहत राहिला. शेवटी ती बोलायची थांबली तेव्हा तो परत हसला. मला तू हवी आहेस, तो म्हणाला. आणि अचानक तिला जाणवलं तो तिच्याकडे आधाशी नजरेने पाहत होता. तिच्या अंगावरून हात फिरवीत होता. तिच्या अंगातील तिचा झगा ओढून बाजूला करू पाहत होता. फातिमाचा जीव उचंबळून आला. अखेर जातीवर गेला. पुरुष, तिचा राजा पुरुष झाला होता. परवाच्या रात्रीचे प्रयत्न फुकट गेले नव्हते. त्याच्या वासना चेतावल्या गेल्या होत्या. चल ये, आपण प्रेम करूया. मी तुला शिकवते प्रेम करायला. सावकाश, इथेच जमिनीवरती. असं म्हणून तिनं पटकन बाहेर जाऊन एक चादर आणली, जमिनीवर पसरली. नंतर कपडे उतरवले सावकाश आणि आडवी झाली. तिनं त्याला ओढलं अंगावर, परंतु तो तसाच चाचपीत राहिला. छाती, मांड्या, पोट, पोट, पोट. आधी एका हातानं, नंतर दोन्ही हाताने, नंतर बोटांनी. तिला आधी कळलंच नाही. तिला वाटलं तो तिच्या आणि स्वतःच्या वासना चेतावतोय. परंतु नंतर अलगद पोटात काहीतरी गेल्यासारखं वाटलं. एक मोठी सुई खुपसल्यासारखी. एक नव्हे, दोन नव्हे, तीन. ओ! अचानक तिला जाणवलं पोट फाटत होतं. ओ, तिचं पोट फाटत होतं. ती त्याच्याकडे भेदरून पाहत राहिली. त्याचे डोळे चकाकत होते. चेहऱ्यावर हसू, स्वच्छ पोरकट हसू. फातिमा, फातिमा, त्यानं हलक्या आवाजात जप चालवला होता. मोहिनी जादू टाकल्यासारखा धुंद करणारा त्याचा हळूवार लयदार आवाज. तिच्या साऱ्या अंगाला आलिंगल्यासारखा तो वेढून जातो. पोटातून एक वेदना काळजाला जाऊन भिडते आणि फातिमाच्या तोंडून एक भयानक किंकाळी रात्रीच्या नीरव शांततेला भेटून जाते. एकावर एक, आणि नंतर सर्व शांत होतं. आवाज राहतो तो फक्त कोणीतरी जिबल्यासाठी चमचम करीत काहीतरी खाल्ल्याचा, आणि दूरवरून जवळून पोलीस शिट्ट्यांचा आवाज, पळत येणाऱ्या पावलांचा आवाज. सुपरिटेंडंट शिवनाथ शर्मांनी येऊन फातिमाच्या खोलीचं दार फोडून आत आल्यानंतर त्यांना दिसतो तो तिचा उघडा देह. पोट फाडलेलं, थोडंफार रक्त सांडलेलं. पोटातून रक्ताची एक धार वाहत सावकाश जमिनीवर ठिपकत होते. ते दृश्य पाहून शर्माजी हादरले. तिथं दुसरं कोणी नव्हतं. ते तर दार फोडून आत आले होते. खिडक्यांना गज होते. घराच्या भिंती जवळजवळ छताला भिडलेल्या होत्या. भिंती आणि छतामध्ये एखादी फट तेवढी. देहाचा कागद करून जावं लागलं असतं. आणि भिंती तर सपाट होत्या, उंच. साधारण माणसाला चढणं केवळ अशक्य होतं, तेही निरोगी माणसाला. माय गॉड, शर्माजींनी कपाळावरील थंडगार घाम पुसत म्हटलं, This is terrible.
काही वेळानं विकी आणि संयोगिताही तिथे येऊन पोहोचली. शर्माजींनी विकीकडे भकास चेहऱ्याने पाहिलं. विकी दातओठ खात राहिला. सर, मला वाटतं आपण त्या बशीरला ताब्यात घ्यावं, विकी निर्धारपूर्वक म्हणाला. बशीरला? अरे तू पण इथे आला कसा? इथून गेला तरी कसा ते सांग. रात्रभर बाहेर पहारा आहे. कोणी त्याला आत येताना पाहिलं नाही, बाहेर तर जाताना पाहिलंच नाही, शर्मा म्हणाले. त्याची खोली या भिंतीच्या पलीकडेच आहे, विकी म्हणाला. हा, आणि तो या भिंतीमधून आला आणि भूतासारखा, हो ना? संयोगिता फणकाऱ्यांना म्हणाली. भिंतीतून नव्हे, भिंतीवरून, त्या पोकळीतून. विकीनं वर बोट दाखवलं. तो इतक्या वर चढला तरी कसा? दोरी लावून? शर्मा यांनी विचारलं. ते मला माहीत नाही. आपण जर लगेच त्याच्याकडे गेलो तर त्याच्याकडे काहीतरी सापडण्याची शक्यता आहे. रक्ताचे डाग नखांवर, ओठांवर, तोंडावर. ठीक आहे, तू म्हणतोस तसं जाऊ, शर्माजी म्हणाले. शर्माजींनी प्रेतावर एक चादर पसरवली आणि दोन हवालदारांना तिथे ठेवून ते विकी आणि संयोगिता बरोबर निघाले. शर्माजी येऊन त्यांना मिळेपर्यंत संयोगिता आणि विकी बाहेर उभे होते. विकी, या खेपेला तुमची शंका जर खरी ठरली नाही ना, तर लक्षात ठेवा, मी तुमच्याशी कधीच बोलणार नाही, संयोगिताने आपल्या परीने फुतकारत म्हटलं. परंतु त्याचा विकीवर कसलाच परिणाम झाला नाही. शर्माजी येऊन मिळताच इमारतीला वळसा घालून ती मागच्या बाजूला आली. गफूरच्या घराचं दार उघडं होतं. गफूर दारात भेदरलेल्या अवस्थेत उभा होता. सलीमाबी तोंडात पदर खोवून थरथर कापत उभी होती. गफूर, मला तुमच्या मुलाला भेटायचंय, शर्माजींनी गफूरला शांत आवाजात सांगितलं. गफूर बावचळल्यासारखा राहिला. साहेब, साहेब, तो झोपलाय, खरं सांगतो. ते दारही आम्ही आत्ता उघडलं. तो त्याच्या खोलीतून बाहेर नाही पडू शकत, गफूर चाचरत म्हणाला. ते आम्ही त्याला विचारू, शर्माजी म्हणाले. त्याला बोललेलं समजत नाही साहेब, तो बोलूही शकत नाही. विकीला राग आला. गफूर, आम्हाला त्याच्याशी बोलायचं आहे. तुम्ही जरा बाजूला सरा, नाहीतर जबरदस्तीने आम्हाला आत शिरून त्याला ओढून बाहेर काढावं लागेल, विकी ओरडला. संयोगिताने आपला हात विकीच्या दंडावर ठेवला. शांत व्हा विकी, तो त्याच्या घरी आहे हे विसरू नका. तो वेळ काढतोय सर, बशीरला सावरायला वेळ देतोय. त्याचा त्वेष पाहता गफूर बाजूला सरला. शर्मा, विकी, संयोगिता आणि एक हवालदार आतल्या बाजूला गेले. त्या खोलीत आधी दिवा नव्हता. गफूरनं मागवून येऊन दिवा लावला. खाटेवर बशीर पहुडलेला होता. जसं काही न घडल्यासारखा त्याचा निपचित देह पाहून विकीला पुन्हा त्वेष आला. त्यानं पुढे येऊन पांघरून झटकन ओढून काढलं. त्याचा झगा तपासला. त्याला हाताशी धरून ओढायसाठी त्याचा हात पकडला, पण ऐनवेळी स्वतःला सावरलं. बशीर झोपेत असल्यासारखा वाटत होता.
काय करायचं बेत आहे तुमचा? संयोगिताने उंच स्वरात प्रश्न विचारला. विकीनं तिच्याकडे न पाहता बशीरची बोटं तपासली. हात थंड, पांघरुणाखाली असूनही इतका थंडगार. सर पहा, हात किती थंड लागतायत ते. हात पांघरुणाखाली असूनही इतके थंडगार कसे? विकीनं शर्माजींकडे पाहत म्हटलं. शर्माजींनी हात आणि नखं पाहिली. नखं साफ आहेत विकी, अगदी धुतल्यासारखी, नव्हे चाटून साफ केल्यासारखी. त्यामुळे हात थंडगार लागतायत. बशीरची प्रकृती तशीच असते. फारशी ॲक्टिव्हिटी नसल्यानं त्याच्या शरीराचं तापमान इतरांच्या मानाने कमीच असतं. संयोगितानं थोडं रुक्ष स्वरात सांगितलं. तो आजारी आहे, धसमुसळेपणाने त्याला इजा होऊ शकते. प्लीज. शर्माजींनी विकीच्या खांद्यावर थोपटलं. विकीनं बशीरचा हात सोडला. बशीर आता जागा झाला होता आणि गोंधळल्यासारखा त्याच्याकडे पाहत होता. बशीर, तू रात्री कुठे गेला होतास? शर्माजींनी हळूवार आवाजात विचारलं. बशीर हसला, बोलला नाही. थोडा उठून बसायचा प्रयत्न करू लागला. गफूरनं लगेच पुढे होऊन त्याला उठून बसवलं. या कृतीनंच बरंच काही शर्माजींच्या लक्षात आलं. विकी, आपल्याला एका वेगळ्या कोनातून सबंध केस छानावी लागेल असं दिसतंय. संयोगिता, खरोखर तो इतका अशक्त आहे का? त्याला उठता बसता येऊ नये इतका? अगदी खरं सांगा, मनापासून. संयोगितानं ओठ दाबून धरले. विकीकडे एक अर्थपूर्ण नजर टाकली आणि म्हणाली, तसं ठामपणे सांगणं शक्य नाही शर्माजी, परंतु तो अशक्त आहे हे खरं आहे. तुम्ही समजता त्याप्रमाणे ही भिंत चढून जाणं त्याला केवळ अशक्य आहे. संयोगिता म्हणाले. तुम्ही काल त्याला भेटला होतात, निरोप दिला होतात? हो, ते सारं मी केलं होतं, पण तो त्याला कळला की नाही ते मला कळलं नाही. सर, मला तरी वाटतं की तो आपल्या नजरेखाली असला तर इतरांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने जास्त बरं होईल. विकी म्हणाला. त्याला आपण इथून इस्पितळात ठेवूया. तिथं त्याच्यावर नजर ठेवणं आपल्याला सोपं जाईल. उद्या त्याला आपण पणजीत नेऊया. तिथं त्याच्या व्यवस्थित चाचण्याही घेता येतील. विकी मनापासून बोलत होता यात शंका नाही. ठीक आहे, तसं करूया. सध्या त्याला इस्पितळात ठेवूया. संयोगिता, एखादी खोली तयार करता येईल? उद्या आम्ही त्याला पणजीत नेऊ, शर्माजी म्हणाले आणि वळून गफूरलाही समजावून सांगितलं. तिथं पाऱ्यावर एका हवालदाराला नेमलं आणि ते निघाले. सलीमाबीनं गळा काढला होता. विकीनं बाहेर जाताना बशीरकडे पाहिलं. तो विकीकडे रोखून पाहत होता. त्याच्या चेहऱ्यावर नेहमीची निरागसता होती, परंतु डोळ्यात एक उद्दाम आव्हान असल्यासारखं त्याला भासलं. आव्हान की खुनशी छटा कोणास ठाऊक, परंतु त्याला तसा भास झाला खरा.
आजच्या वर्तमानपत्रांनी गणेशच्या खुनाची बातमी मोठ्या अक्षरात छापली आहे. सुपरिटेंडंट शिवनाथ शर्मा रात्रभराच्या जागरणाने तारवटलेल्या डोळ्यांनी विकीला सांगत होते. उद्याची वर्तमानपत्र आपल्या नरडीचा घोट घ्यायला उठलीत. आपल्या अगदी नाकाखाली फातिमाचा अमानुष खून घडलाय. आपण बशीरला नजरेखाली ठेवलंय खरं, परंतु आपल्याकडे त्याच्याविरुद्ध टीसभर देखील पुरावा नाही. आपण त्याला बशीरा या नावाने संयोगिताला हाक मारणारी व्यक्ती असावी या संशयानं त्याला ताब्यात घेतलंय. बाकी त्याचा काही खुनाशी संबंध आहे असं वाटत नाही. शर्माजींच्या स्वरातील थकावट, निराशेचा सूर एकंदर सकाळच्या उत्साही वातावरणाला पोषक असा नव्हता. त्यामुळे भर सकाळी इस्पितळावर उदासीन छटा पसरली होती. त्या दिवशी OPDला देखील पेशंटची संख्या कमी होती. संयोगिता आज जवळजवळ बेकारच बसली होती. रांजणकरांनी तिच्या मदतीला पाठवलेल्या एका डॉक्टरनं पेशंट नसल्याचं निमित्त काढून पोबारा केला होता. गफूरविषयी मी पणजीच्या हेल्थ ऑफिसमध्ये विचारपूस करायला एकाला पाठवलं होतं. त्यानं गफूरविषयीचा आपला संशय कन्फर्म केलाय. गफूर बांगलादेशचा निर्वासित आहे खरंय, पण बस तेवढंच, त्याच्यापुढे काही नाही. एनिवे, मी फातिमाच्या प्रेताबरोबर जातोय. बशीरला न्यायची मी संध्याकाळपर्यंत व्यवस्था करीन. समज संध्याकाळपर्यंत शक्य नाही झालं तर आजची एक रात्र तू त्याच्यावर नजर ठेव. मी उद्या नक्कीच त्याला इथून नेईन. ओके? शर्मांनी म्हटलं. मी तिथून अटकेची खास परवानगी आणतो. विकी थोडा बावरला. परिस्थिती बिकट होती. शर्माजींसारख्या मुरलेल्या अधिकाऱ्यानं हात टेकल्यासारखे केले होते, तर विकीची काय गत? बशीरला विनापरवानगी किती वेळ ते अटकेत ठेवू शकत होते? सध्या कोणी प्रश्न काढत नव्हतं तोपर्यंत ठीक होतं. 10:30च्या सुमारास शर्माजी गेले. 11 वाजता विकीनं तिथून काढता पाय घेतला. गेले 2 दिवस त्यानं बाकीच्या पोलीस स्टेशनकडे दुर्लक्ष केलं होतं. आंघोळ देखील झालेली नव्हती. संयोगितानं बशीरसाठी डॉक्टर्सनी बसायच्या खोलीतच व्यवस्था केली होती. एक दिवसाचा प्रश्न होता आणि सध्या ती एकटीच ड्युटीवर असल्यानं त्याचा फारसा गाजावाजा झाला नसता. विकीनं निरोप देताना संयोगितानं पुनश्च मोकळ्या मनानं माफी मागितली. सॉरी, मी तुमच्याशी खूप रूढ वागले, ती मनापासून म्हणाली. विकीने पण हसून मान हलवली आणि तो निघून गेला. ते दोघेही गेल्यानंतर संयोगिताला त्या दोघांनी जाण्याचं कारण समजलं. अवघ्या अर्ध्या तासात वार्ताहरांची पहिली तुकडी तिथे येऊन पोचली तेव्हा. आणि विकीविषयी गेलेला राग पुन्हा जागा झाला, दुप्पट जोमाने. कारण त्या वार्ताहरांच्या प्रश्नांना उत्तरं तिलाच द्यावी लागली. विकीनं ठेवलेल्या असिस्टंट सब इन्स्पेक्टर गोकुळला काहीच माहिती नव्हतं. तो बापडा प्रत्येक प्रश्नाला माहीत नाही एवढंच उत्तर देई आणि वार्ताहर मग संयोगिताकडे येत.
अक्षरशः वात आणला या लोकांनी. 11:30च्या दरम्यान आलेले वार्ताहर 3 वाजेपर्यंत ठाण मांडून बसले होते. तर 3 वाजता गेले आणि 4 वाजता विकी परत आला ताजा तवाना होऊन. संयोगितानं त्याच्यावर आग पाखडली. छान, सगळे कावळे गेले, आता आले ब्राह्मण मस्तपैकी ढेकरा देत. या कावळांचा त्रास आम्हाला, संयोगिता कातावून म्हणाली. का, काय झालं? विकीनं साळसूतपणे विचारलं. वेड पांघरा, तुम्हाला तो हक्कच आहे. मला दुपारचं निवांत जेवायला देखील मिळालं नाही. रात्रभर झोप नाही ती नाहीच. तुम्ही मात्र मस्तपैकी जेवण झोप आटपून आला असाल. संयोगितानं आपल्या रागाचं खरं कारण सांगितलं नाही. तुम्ही आता अगदी उत्तम चरलेल्या रेड्यासारखे शांत बसलेला आहात. ठीक आहे, उद्या सकाळी वर्तमानपत्र बाहेर निघतील तेव्हा समजेल. संयोगितानं हत्यार उगारलं. हा, काय झालं? काय सांगितलं वर्तमानपत्रवाल्यांना? सगळं काही हवं नको ते सगळं. मी का गप्प बसू? मी थोडीच तुमचं मुखपत्र आहे. संयोगिताला विकीचा पडलेला चेहरा पाहून खूप आनंद झाला. बशीरचं काय? आज पणजीला नेणार की नाही? विकीनं लगेच उत्तर दिलं नाही. तो विचारात पडला. वार्ताहरांनी बाळीतही त्याला गाठण्याचा प्रयत्न केला होता, परंतु विकीनं तो शिताफीने चुकवला होता. शर्मांनी योग्य ती माहिती आपण पणजीत देतो म्हणून त्याला आश्वासन दिलं होतं. संयोगितानं त्यांना काय सांगितलं असावं हा विचार त्याला भेडसावीत होता. तुम्ही वार्ताहरांना काय सांगितलं? विकीनं विचारलं. तुम्ही अजून माझ्या प्रश्नाला उत्तर नाही दिलं. बशीरला आजच पणजीला नेणार आहात की काय? संयोगितानं विचारलं. आज बहुतेक शक्य होणार नाही म्हणे. त्याच्यासाठी एक खास खोली तयार होते. ती झाली की त्याला नेण्यात येईल. उद्या सकाळी बहुतेक ती तयार होईल. गाडी येईल त्याच्यासाठी. जज साहेब पण आज सुट्टीवर होते म्हणे, त्यामुळे अटक वॉरंट काढता आलं नाही, विकी म्हणाला. म्हणजे वॉरंटाशिवाय तुम्ही त्याला अटक ठेवतायत? संयोगितानं विचारलं. छे, त्याला अजून आम्ही अटकेत कुठे ठेवलंय? त्याला आपण इस्पितळात ठेवलंय, अंडर ऑब्झर्वेशन. असं? पण मला बिचारीला काय माहीत? संयोगिता अगदी निरागसतेने म्हणाली. मी त्या वार्ताहरांना सांगितलं की तुम्ही बशीरला अटक केली म्हणून. काय? विकी जवळजवळ ओरडला. मेलो आता. संयोगितानं एक आसुरी हास्य केलं. विकीवर अमानुष सूड उगवल्याचा आनंद त्या हास्यात होता. विकीनं दोन्ही हात जोडले. बाई, चुकलो, क्षमा करा, त्यानं म्हटलं आणि मग तिच्या टेबलावर दोन्ही पाय पसरून आपलं शेवटचं अस्त्र काढलं. तो वार्ताहर सावर्डेकर माझ्याकडे आला होता. तो म्हणाला की बशीरला खास निरीक्षणासाठी तुमच्या खोलीत तुम्हीच आणायला लावलं. पोलीस त्यासाठी तयार नव्हते. बशीरवर कोणताही आरोप सध्या नाही, ते खरं का? तुम्ही सांगाल ते खरं? विकीनं हसत विचारलं. दोन्ही खरं. माझ्या मनात एक सांगायचं होतं, पण मी सांगितलं दुसरंच. मला तुमच्यापेक्षा शर्माजींची काळजी जास्त वाटली.
अखेर त्यांनी मला पडवून ठेवलं होतं आणि मी त्यांना अंकल म्हणते. पण मिस्टर त्रिविक्रम, माझी तुमच्याकडून एक अपेक्षा आहे. कोणती? तुम्ही आधी तुमचे पाय टेबलावरून काढा. आज आमच्या 16 पेशंट्सपैकी 13 पेशंट घरी गेले घाबरून. त्यांनी जे काही वर्तमानपत्रात वाचलं, ऐकलं, पाहिलं, त्यांनी धास्ती घेतली आहे. आज ओपीडीतही गर्दी नव्हती. सिस्टर कांचनही घरी कोणीतरी आजारी असल्याचं सांगून निघून गेली. हे सारं लोकांचा तुमच्यावर असलेला विश्वास दर्शवतो. मला तुमच्यावर असलेल्या मर्यादांची कल्पना आहे, परंतु माझी एक विनंती आहे. कृपा करून आज बशीरवर नजर ठेवताना एक ध्यानात ठेवा. कदाचित खरा गुन्हेगार बाहेर कुठेतरी मोकळा असण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने देखील उपाय योजा. संयोगिता अगदी प्रामाणिकपणे, गंभीरपणे बोलत होती. विकी गंभीर झाला. I know Sanyogita, मी माझ्या परीने प्रयत्न करतोय. फातिमाच्या त्या बंद घरातून खुनी नक्की कसा पळून गेला हे कळल्याशिवाय आपला गुन्हेगार नेमका कसा आहे ते कळणं कठीण आहे. एनिवे, मी आज इस्पितळाभोवतीचा पारा अधिक कडक करीन. तुम्ही काय करणार आहात? मला वाटतं तुम्हीही इस्पितळातच राहावं. शक्य आहे का? विकीनं विचारलं. आम्हाला पाऱ्याच्या दृष्टीने ते फायद्याचं ठरेल. संयोगितानं वळून बशीरला ज्या भागात ठेवलं होतं त्या पार्टिशनकडे पाहिलं. पार्टिशनच्या पलीकडे बशीर आणि त्याच्यावर नजर ठेवणारे दोन हवालदार होते. गफूरला आणि सलीमाबीला अधूनमधून येऊन जायला परवानगी होती. खोलीतील इतर टेबलं हलवली होती. मी याच खोलीत बसायचं का रात्रभर? नर्सेस रूममध्ये तुम्ही राहा आजची रात्र. नर्स वेरोनिका वॉर्डमध्ये राहील. तिथंही हवे तर आम्ही पोलीस ठेवू, विकी म्हणाला. वॉर्डमध्ये नको, सर्व स्त्रिया आहेत. बाहेरच्या बाजूला ठेवा. मला वाटतं तुम्ही आमच्या या खोलीच्या बाहेरच्या बाजूलाही 2-3 पोलीस ठेवावेत. संयोगितानं छताकडे बोट दाखवलं. म्हणजे ती वाटही बंद होईल. तिचा विनोद विकीच्या लक्षात आला. बशीर तसल्या फटीतून जाऊ शकत असल्याचा दावा त्याचा होता. संयोगिता त्यावरून हसत होती, परंतु विकीनं गंभीरपणे मान हलवली. चांगली कल्पना आहे, अवश्य ठेवू, विकी म्हणाला. आणखीन काही? मी एकदा माझ्या बंगल्यावर जाऊन येते. 7 वाजेपर्यंत परत येईन. मला थोडी विश्रांतीची आवश्यकता आहे. जाऊ मी? तिने विचारलं. सोबत नको? त्यानं उठत विचारलं. तिने हात जोडले. नको, thanks, मी एकटीच जाईन. बशीरवर नजर ठेवा म्हणजे झालं. असं म्हणून संयोगिता निघून गेली. विकी बशीरला ठेवलेल्या ठिकाणी गेला तपासणीसाठी.